सांग काय काय आणू?
काय काय आणू म्हणजे काय, सगळंच आणा लागते, सगळंच आणा, जे जे लागते आपल्याला ते.
सगळंच आणायला लागते म्हणजे काय, पुरा बाजारात उचलून घेऊन येऊ का एका काठानं? एका काठानं लागून सगळंच घेऊन येऊ काय?
आपल्या घरात काय काय लागते तुम्हाला माहित नाही? कांदे नाही, आलू नाही, टमाटे नाही, मिरची नाही, भाजीपाला तर कोणताच नाही, तर सगळं घेऊन या.
सगळं संपलं काय एक फट्टे? त्या दिवशी म्हणत होती ना तू ढेमसे ढेमसे तर तिच्या घरून आणले होते ना, खोटं बोलली मी, गेलो गेली होती मी, आणलो मी, काहीच नाही आणलं तू, सगळंच संपलं. आणि पीठ पीठ आणलं तोडून ते नाही?
हो आणलं, पीठ आणलं, 4-5 पायले आणल्या.
चल ठीक आहे, तेवढं तर केलं बा. आता 15 दिवस काही पाहा लागत नाही, 15-20 दिवस दळणाचं. आता भाजीपाला भाजीपाला आता घेऊन येतो मी, मामतानं घेऊन येतो मी, मला जे जे दिसन ते ते.
आणा, पण हे बा सडलं सोडलं आणू नका, चांगलं जाणं, पैसे देऊन आणा लागते तर चांगलं जाणं, नाही तर चालले सडलं सोडलं घेऊन, स्वस्त भेटलं चालले घेऊन, स्वस्त नाही पावायचं. चांगला माल चांगला पाहिजे. टमाटे खास करून टमाटे, आता उन्हाळ्याचे टमाटे खराब होऊन जाते बातच, तर टमाटे चांगले ना पाहिजे, टमाटे चांगले रसदार लाल लाल असे थाळे थाळे दिसन थेच आणजा, नाही तर बस ते सारं पाणी निघते त्याच्यातून, खराब अर्धे खराबच राहते ते टमाटे, तर टमाटे बरोबर पाहून आणजा बा.
तू चाल ना मग, एवढं आहे तर चायने हातानं चाल, जे जे घेवायचं आहे ते घेऊन घेतो तू तुझ्याच हातानं. अजून मी आनंद हे काऊन आणलं ते काऊन आणलं, असं काऊन आणलं तसं काऊन आणलं, त्याच्यापेक्षा चाल तूच संग.
याले मग याले कोण पाहिजे न, याले घेऊ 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 बाजारामध्ये, एवढ्या भर बाजारात याले घेऊ घेऊ हिंडू काय?
आण त्याला नेऊन देतो आईजवळ, थोडा वेळ अर्ध्या तासात येऊन जाणं होते आपलं.
आता बाई पशी पाहिन ते, नाही तर म्हणन का मापाशी कायले आणून ठेवलं.
नाही म्हणत, काही नाही म्हणत आई, शेवटी आईचा नातू आहे, तुझ्याच मनात आहे कपट, असं असं म्हणन ना तसं म्हणन, काही म्हणत नाही. आणि नेऊन नेऊन देतो आईजवळ त्याने, आणि 1-1.5 घंट्यात काय अर्धा तास तर लागन आपल्याला भाजी ठेवाले, येऊन जाऊ बातच.
नेऊन द्या बा, मग नेऊन द्या.
आई
काय म्हणते आता मदन? हो ये रे बाबू मदन, ये अंदर ये ना. मदन काऊन काय झालं रे बा, भेरीले घेऊन आला ते कुठं गेली भटक भवानी?
आहे ना आई, आम्ही बाजारात चाललो म्हणतो, भाजीपाला आणायचा आहे थोडासा, तर दोघंही चाललो, तर याले पाहिजे का जरासं येत वरी?
हो पाहिन ना रे, दोघंही चालले का? दोघांची काय गरज आहे, एक जण जा ना, भाजीपालाच आणायचा आहे ना, एक जण जाण घेऊन या दोघंही. तिनं म्हटलं असं तसं भटक भवानीनं, तसं तू करतं, ते जशी म्हणते तसं तू करतं. तिनं म्हणलं असं जा याले नेऊन दे आईपाशी, आपण जाऊ दोघं भाजीपाला आणाले.
आई तुले तर माहीत आहे, ते नाही म्हणे, ते नाही येतो नाही म्हणे, ते मला सांगत होती ज्ञान, असं आणजा तसं आणजा, आणि मग मी आणलो असतो, मग हे काऊन आणलं ते काऊन आणलं, चिडचिड केली असती मामांक, म्हणून मीच म्हटलो तिले चाल संग, जसं तुले घेवायचं आहे जे घेवायचं आहे ते घेत होते मतानं, जसं वाटते तुले तसं, मामांग चिडचिड नको लावू, असं मीच म्हटलो तिले. आणि नेऊन देतो म्हटलं याला आईजवळ, तो पाय ना जरासं येतो ना अर्ध्या पाऊण तासात येऊन जातो आम्ही.
हो आणा बापूजी आणा, मी पाहतो त्याला.
हो वहिनी, पहा जरासा अर्धा पाऊण तासात येतोच आम्ही.
या ना बापूजी, तुम्ही आरामाने या मस्त. जे जे घ्यायचं आहे ते घेऊन घ्या, मी पाहतो याले. आपलाच आहे, आपल्या लेकरू पाहायला काय भारी आहे का? या तुम्ही आरामाने. लागन तर तिकून आल्यावर स्वयंपाक पाणी बी करून घेतो म्हणा ललिताले, आणि मग घेवाले यायचा. मी पाहतो तोपर्यंत याले. राहते तो मापाशी, मस्त राहते.
वहिनी हो, इथं तिथं राहतच नाही तो. तिथं त्याले दिसत नाही ना कोणी, तर राहतच नाही वहिनी तो, बिलकुल राहत नाही. जवळ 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 जवळच पाहते ना, असा फार बीरच पाहते घराले.
तर नवाड नवाड आहे ना तिथं, नवाड लागते ना त्याले. तर जलमला तेव्हापासून इथं आता हे दिसते, तो दिसते, 10 तोंड दिसते आणि एवढं मोठं घर दिसते हिंडाले, तर त्याला तशी सवय पडली. आता तिथं थोडेसे दिवस तो तसाच करन.
आई, काही लागते का आपल्या घरी? काही आणून देऊ का? काही लागत असेल तर सांग, संग संग घेऊन येतो.
नाही रे, काही नाही लागत. कालच जाऊन मी भाजीपाला आणला, आता काही नाही लागत. तुम्ही तुमचं घेऊन या. आणि सांगन बी मी काही आणायचं तर ते भटक भवानी ललिता फनफन होईन ना. आता आईले नेऊन देतो, तो आईले नेऊन देतो करून. त्याच्यापेक्षा राहू दे बाबू, काही नको आणू, तुमचं तुम्ही आणा आणि खा मस्त सुखानं.
बरं चाल आई, मग मी येतो.
हो ये, आरामानं ये. बिंदू आण त्याले माझ्याजवळ दे, मी बसली जाऊ ना, पाहतो मी त्याले. तू आराम कर ना. पाहतो ना आता बाई मी. आण ना, दे माझ्याजवळ. जाय तू आराम कर, मग तुले तुझ्या लेकरू पाहिनच आहे तुले. बरं आत्या बाई, घ्या मग. काय होय, उडदाची डाळ होय, चपाय तर मोठं मोठं मायसारखा नको होजो, सदरा होजो. मायच्या घरी गेला तर तिथंच गोष्टी करत राहीन आता घंटाभर, पटकन येणार नाही लेकराले ठेवून न. असं तसं हे झालं हे झालं ढमकन इचकं सांगत बसते सगळंच तिथं.
चाल.
एवढा उशीर लागला तुम्हाला लेकरालेच नेऊन ठेवाले? का तुम्हीच गेलते का तिथं झुला झुलाले?
हो गेलतो झुला झुलाले.
गेलतो म्हणता अजून पटकन या होतं. मी येऊन आता ना तिथं उभी आहे कैची, आता येईन मग येईन, तिथंच गोष्टी करत बसले. कायच्या गोष्टी येते हो तुम्हाला? काय सांग, मायाबद्दल सांगत होता, ललिता अशी ललिता तशी. नाही बायकोचं तर तुम्हाला काही घेणं देणंच नाही, बायकोचीच बदनामी करता तुमच्या माहेरात जाऊन.
माहेर काय बोलतो ललिता, काही बी बोलतो.
तर बापा आता तुमचं माहेरच तो ते.
चाल तू चाल बाजारात, जास्त बोल नको. चाल, जे घेवायचं आहे ते घे पटकन.
हो चला.
ललिता ठेवून घे नाही इथूनच, पुरा बाजार हिंडशीन काय? मग काय तिकडून हिंडत हिंडत आलो, फक्त वांगे घेतले तू ना. इथं पाय अद्रक आहे, काकडी आहे, टमाटे आहे, भेंडी आहे, मिरची आहे, घेऊन घे इथूनच सगळं आणि चल पटकन. या बाजारातच घंटा 2 घंटे बाजारातच हिंडतं काय तर.
तर पाहू तर द्यावं, जिथं चांगला दिसन तिथंच घेऊ ना. सडलं सुडलं कसंही घेऊन घेऊ काय? पाहू द्या ना मला मग हातानं. तुम्ही या ना मागं मागं, आणलं ना मला तुम्ही, नाही तर तुम्हीच येते मग.
घे घे पाय, बाजारात नको तोंड वाचू. कुठंच आहे तुले घरच दिसते, कुठंही घरच दिसते तुले कुठंही.
करताच तुम्ही तसे, मला बोलाच लागते, नाही तर काही मला शोक नाही बोलायचा.
घे घे काय घेतं तर हे पाय इथं अद्रक गिद्रक घेऊन घे इथून, चांगलं दिसून राहिलं.
हो.
घ्या बाई, घ्या घ्या, 30 रुपये किलो घ्या.
हे टमाटे 30 रुपये किलो?
हो, 30 रुपये किलो. 2 किलो घ्या तर 50 रुपये लावून देतो, 50 रुपयाचे 2 किलो.
असं आहे काय? 50 रुपयाचे 2 किलो? 2 किलो काय करू, एवढे साजरे दिसूनही नाही राहिले. 2 किलो नाही, दे अर्धा किलो, अर्धा किलो दे.
अर्धाच किलो घेऊन घ्या ना, किलो किलो घेऊन घ्या ना, अर्धा किलो घेऊन काय करता?
नाही नाही, अर्धाच किलो दे ना, अर्धाच किलो दे.
घेऊन घे ना, 2 किलो घेऊन घे ना ललिता, 50 रुपयाचे म्हणते 2 किलो घेऊन घे, 2 किलो.
नाही ना हो, अर्धाच किलो घेतो ना.
हा, 2 किलो घे, दे का भाऊ, 2 किलो दे, दे 2 किलो, 50 रुपयाचे 2, 50 रुपयासाठी काय माहिती, दे 2 किलो दे. हा, हो हो भाऊ देतो, 2 किलो देतो.
ते अद्रक भाऊ, अद्रक देऊन दे 10 रुपयाचे, 10चे.
तर 10ची अद्रक घेऊन काय करतो तू? घेऊन घे ना छटाक भर, चहा टाकाले बरं होते, काही मसाला गिसाला कराले. दे का भाऊ छटाक भर दे, केवढ्याची होईन तो? 30 रुपयाची. हो, काही हरकत नाही, दे 30 रुपयाची छटाक भर. आणि काय म्हणते ते 50 रुपयाचे ते टमाटे होईल नाही? अजून काही, अजून काही घेतं का ललिता? ते काकडी की घेऊन घे काकडी.
नाही, घ्या ना तुम्ही, तुम्हालाच गाडं समजून राहिलं, घ्या तुम्हीच घ्या. काय म्हणते केवढी घ्यायची आहे केवढी नाही, अर्धा किलो घ्यायचे आहे का किलो घ्यायचे आहे तर घ्या ना, तुम्हीच घ्या, तुम्हीच बोला.
काहून काय झालं तुझं? घेणं घेणं केवढी किती घेतं तर?
बरं भाऊ, ते काकडी काय रुपये किलो लावली?
30 रुपये किलो. देऊ का किलो, देऊ का?
हो, देऊन द्या किलो काकडी, तर आता उन्हाळा आहे तर काकडी तर खास लागते, देऊन द्या किलो, देऊन द्या ते काकडी किलो.
किलो भर काकडी घेऊन काय करतो? एकटी किती खाशीन, वाया जाईन सगळी. अर्धाच किलो दे का भाऊ काकडी, अर्धा किलो करजो काकडी. घेऊन घ्या भाऊ, किलो घेऊन घ्या. काकडी तर उन्हाळ्यात खाणं चांगलं आहे, रसदार राहते, घेऊन घ्या किलो. नाही नाही, खाणार आहे आम्ही दोघंच आहो भाऊ, जास्त खटला नाही आमच्या घरी, दोघंच आहो, दोघंच किती खाणार आहे, अजून ताजी ताजी घेऊन येईन. अर्धाच किलो दे काकडी. बरं भाऊ देतो. किती होईन सगळे मिळून? काहून आता काय झालं तुले? आणलं ना त्या मनासारखा भाजीपाला आणला ना, तुला स्वतःच आणला ना, मग आता काहून थोबडं सुजलं तू? कर ना पटापटा स्वयंपाक कर पटापटा, धैर्याले आणायला जातो, त्याला घेऊन येतो, कधी जातो तिथंच आहे. कर आता पटकन स्वयंपाक, मग म्हणशील अजून लेकरानं करू नाही दिलं, लेकरानं करू नाही दिलं.
नाही, मला सांगा, तिथं बाजारामध्ये त्या दुकानदाराच्या समोर भाजीपाल्यापाशी माई गोष्ट काटाची गरज होती तुम्हाला? जास्तच हुशार झाले तुम्ही, जास्तच शायने आहे तर एवढे हुशार आहे तुम्ही तर स्वतःच काऊन नाही भाजीपाला घेऊन आले, मला काय नेलं?
काहून आता काय केलं मी? मी स्वतः गेलो असतो, घेऊन आलो असतो तर ती कोणी बोंबलली असती, इकोणी बोंबलून राहिली. काय करावं तुझं?
काय करा म्हणजे बेज्जती करा भर बाजारामध्ये माईवाली, तिथं बेज्जती केली माई त्या माणसाच्या समोर. बोलले तुम्ही हुशार आहे, मीच पागल आहो. म्या म्हणलं होतं.
काय म्हणलं होतं त्यानं? कायची बेइज्जती केली तू? काय तिथं मारलं का तुले? शिव्या दिलं तुले?
नाही, म्या म्हटलं अर्धा किलो टमाटे घ्या, तर तिथं समोर काऊन बोलले टप्पकन, नाही किलो द्या, 2 किलो द्या. तर 2 किलो टमाटर आणून काय ते तुम्हाला तर टमाटरच चारतो तिथं. आणि ते काकडी मी किलो घेत होती तर अर्धा किलो काऊन घ्यायला लावली? ते अद्रक 10 रुपयाची म्हणत तुम्ही छटाकभर घेतली. मग गोष्ट काऊन काटली? मी जसं म्हटलं तसं चुपचाप काऊन नाही राहिले राहिले तिथं माझी बेइज्जती केली त्या माणसासमोर माझी गोष्ट काटून ना बाजारामध्ये.
आता काय 1 किलो अर्धा किलो घेऊन काय करत होती?
काय करत होते म्हणजे ते टमाटर चांगले नव्हते, मला काही एवढे खास लागले नाही ते टमाटर, होते नाही एवढे चांगले. म्हटलं अर्धा किलो घेतो, मग अजून तर जातच राहता तुम्ही, अजून घेऊन येऊ म्हटलं 2-3 दिवसानं. कोणतं दूर आहे लय, 100 किलोमीटर जाणं नाही होत ना, अन्न नाही होत. म्हटलं आता अर्धा किलो घेऊन घेतो सध्याच्या इथून, आणि मग 2-3 दिवसानं अजून घेऊन येईन म्हटलं. नाही, 2 किलो घे. तिथं माझी गोष्ट काटली, तिथं माझी बेइज्जती केली.
ठीक आहे, आता काय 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 करतो मग? मग मग काय करतो आता?
काय करतो म्हणजे अशीच बायकोची बेइज्जती करत जा लोकांच्या समोर. म्हणजे मला तर काही समजतच नाही, मी पागल हो, काहीच नाही समजत मला तर. मी म्हणून तुम्हाला, तुम्ही स्वतः जा ना घेऊन ये, एवढे हुशार आता स्वतः जाऊन काऊन नाही घेऊन येत तुम्ही? मलाच काय समोर समोर करता कोणत्याही गोष्टीले?
चल आता जास्त बोलू नको, कर स्वयंपाक कर चुपचाप.
हा, स्वयंपाक कर चुपचाप, तुम्हाला बनवून बनवून खाऊ घालतो आणि तुम्ही बेइज्जती करा बाजारामध्ये माईवाली लोकांच्या समोर.
एवढ्यानं काय बेइज्जती झाली काय? एवढ्यानं काय होते?
हो, एवढ्यानं काय होते? तिथं मारलं काऊन नाही मला? मारायला पाहिजे होतं तुम्ही, मग झाली असती माई बेइज्जती. नाही एवढ्यानं काय होते वाले, टोपी घालून चुपचाप राहता बसून.
काय म्हणतो मग मले? काय म्हणतो तू? हं? काय म्हणतो मले?
काही नाही म्हणत तुम्हाला. आज याच्या बाद का तुम्ही माझी गोष्ट काटली तर पहा, हो नाही तर मग स्वतःच करत जा सगळं, मी चुपचाप मांग मांग उभी राहतो. आता कुठं चालले मग? जरासं बोललं का मग घराच्या बाहेर.
कर ना तू स्वयंपाक कर ना आता, तुझं डोकं गरम आहे, तू मलेच पकवशील. तर पोया नाही पकणार, तुझी भाजी नाही पकणार, मी पकून जाईन.
हो, जरासं बोललं का मग पकून जाईन म्हणता, मग पैसा तिकडे मायच्या घरी, दुसरं कुठं कुठं जाता तुम्ही?
हो, तर मायच्या घरी नाही जाईन तर कुठं जाईन? कर पटपट स्वयंपाक, मी धैर्याला घेऊन येतो.
हो, एक घंटा थांब जा, एक घंट्यानं आण जा, तोपर्यंत स्वयंपाक पाणी सगळं करून घेतो मी.
हो, कर पटपट स्वयंपाक, आणतो मी त्याला.
असं आहे मानोरा, अशी माई बेइज्जती करते कोणाच्याही समोर, आणि मग त्याच्या यानं मला असं व्हा लागते, मला असं वागा लागते, नाही तर मी काय अशी वागत नाही काही. त्या माणसाच्या यानंच वागा लागते, माणूस आपल्या मनाविरुद्ध चालते ना त्याच्या यानं.